नमस्कार प्रेक्षक, ठरलं तर मगच्या सेटवर प्रमुख भूमिका निभावणाऱ्या पूर्णा आजीचा सध्या भूमिकेची चर्चा चालू आहे. नुकताच लोकप्रिय सिरियलमधून एक्झिट घेतलेली आजी नक्कीच ठरलं तर मगमध्ये येणार का, या मालिकेचा आता प्रवास चालू आहे. ठरलं तर मगमध्ये मालिकेतल्या पूर्णा आजीच्या भूमिकेसाठी वेगवेगळ्या नावांची चर्चा सुरू झाली आहे. अशातच आणखी एक नवीन अभिनेत्रीचे नाव समोर आले आहे. ठरलं तर मग या मालिकेचे नुकतेच नऊशे एपिसोड पूर्ण करून एक नवीन टप्पा गाठला. या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम मिळत आहे. मालिकेतील प्रत्येक पात्र हे प्रेक्षकांच्या आपलीशी वाटतात. पण काही दिवसापूर्वी सर्वांची लाडकी पूर्णा आजी म्हणजेच अभिनेत्री ज्योती चांदेकर यांची अकाली एक्झिट झाली. त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यामुळे सोळा तारखेला ज्योती चांदेकर यांचे निधन झाले आणि तेव्हापासून आतापर्यंत या मालिकेत अजून तरी पूर्णा आजीचे पात्र दाखवले नाही. याबाबत मालिकेच्या निर्मात्या अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांनी सांगितले की आम्हाला अजूनही त्या दुःखातून बाहेर पडलेलो नाही, पण मालिकेची गरज यामुळे पूर्णा आजी या भूमिकेसाठी नवीन पात्र शोधावेच लागणार. तरी सध्या तरी आम्ही यावर कोणताच विचार केला नाही. सोशल मीडियावर पूर्णा आजी यांच्या भूमिकेसाठी रिप्लेसमेंट म्हणून अनेक वेगवेगळ्या नावे समोर आली. त्यात रोहिणी हट्टंगडी, सुहास परांजपे यासारख्या अभिनेत्रींची नावे होती. आता आणखी एक नाव समोर येत आहे. या अभिनेत्रीने नुकतेच एक स्टार प्रवाहाच्या मालिकेत आजीची भूमिका साकारलेली. दिवसापूर्वी त्यांनी या मालिकेला निरोप दिल्यामुळे त्या आता ठरलं तर मग मध्ये दिसू शकतात असा अंदाज प्रेक्षकांकडून वर्तवला जातोय. ही अभिनेत्री म्हणजे ज्येष्ठ कलावंत स्वाती चिटणीस आहेत. त्या शे शेवटच्या स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेतून अर्णवच्या आजीच्या भूमिकेत दिसल्या होत्या. मात्र नुकतीच त्यांनी ही मालिका सोडल्याचे समोर आले. त्यानंतर आता त्या ठरलं तर मग या मालिकेच्या पूर्णा आजी म्हणून एंट्री घेऊ शकता असा अंदाज वर्तवला जातोय. या अंदाजाला बऱ्याच नेटकऱ्यांनी सहमती दर्शवली आहे. स्वाती चिटणीस यासुद्धा पूर्णा आजीच्या पात्राला न्याय देऊ शकतात असा विश्वास अनेकांना वर्तवला आहे. आता पाहायला मिळेल की नक्कीच पूर्णा आजीच्या भूमिकात यांची एंट्री होणार का आणि पाहायला विसरू नका ठरलं तर मग. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.